समाजातील गरजू, वंचित आणि अनाथांना दिवाळीचा आनंद वाटावा या हेतूने केतन वोरा मित्र परिवार आणि उद्योगवर्धिनीतर्फे फराळाचे वाटप करण्यात आले. समाजातील गरजू, वंचित आणि अनाथांना दिवाळीचा आनंद वाटावा या हेतूने केतन वोरा मित्र परिवार आणि उद्योगवर्धिनीतर्फे एकवीस संस्थातील तीन हजार पाचशे गरजूंपर्यंत फराळ वाटप करण्यात आले. जुना एम्प्लॉयमेंट चौक येथील उद्योगवर्धिनी संस्थेत पार पडलेल्या या उपक्रमात बुंदी लाडू, चकली, करंजी, शेव, चिवडा, शंकरपाळी आदी फराळाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ उद्योजक रंगनाथजी बंग, इंदरमल जैन, मेहुल पटेल, डॉक्टर आशिष भुतडा, चंद्रिका चौहान आणि केतन वोरा उपस्थित होते. रंगनाथजी बंग यांनी या सामाजिक उपक्रमाचे कौतुक करत गरजूंना आपल्या आनंदात सहभागी करून घेण्याची भावना जपल्याबद्दल आयोजकांचे अभिनंदन केले. गेल्या पाच वर्षांपासून राबवला जाणारा हा उपक्रम केतन वोरा मित्र परिवार व उद्योगवर्धिनी यांची सामाजिक बांधिलकी अधोरेखित करणारा ठरला.
मी केतन वोरा माझ्या आईवडिलांनी सांगितल्याप्रमाणे सामाजिक कार्य करत होते, त्याच्यावरनं मी हे सामाजिक कार्य करायला शिकलो. आणि सामाजिक कार्य करता करता करोना आला तेव्हा आम्ही ग्राउंड लेवलवर उद्योगवर्धिनीच्या चंद्रिकाबेन चव्हाण आणि आपले D C P Kadukar, doctor Vaishali Kadukar madam ह्यांच्याकडनं मी फार शिकून आमचा मित्रपरिवार काम करत आहे. त्याच्यानंतर आपल्याला समाजाची बांधिलकी असल्यामुळे एक एक संस्थाशी जुळत गेलो आणि या संस्थेला दिवाळीचा फराळ, आपण जसं दिवाळी घरात करतो तसं या संस्थेला दिवाळीचा फराळ द्यायला पाहिजे, ह्या दृष्टीने हे माझं पाचवं वर्ष आहे.
सोलापूरवर आलेले पूरसंकटही ओसरत आले आणि सगळं जीवनमान आता रेग्युलर म्हणजे आले, तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्याचा एक हात असला पाहिजे. म्हणून केतनबाई मित्रवर केतन वोरा मित्र परिवार आणि उद्योगवर्धिनीच्या माध्यमातून दरवर्षी, आज पाचवं वर्ष आहे, या पाचव्या वर्षी साधारण एकवीस संस्था आणि साडेतीन हजार लोकांचं फराळाचं वाटप नाही म्हणता येणार, कारण वाटप एक वेगळा विषय असतो, पण हे फराळ देणं की जे दिवाळी माझ्या घरात होती ती सर्वांच्या घरात व्हावी, या संस्थेची लोकं खूप छान काम करतात.